नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयावर पूर्ण भारतामध्ये आंदोलन सुरू आहे. तसेच आज महाराष्ट्रामधील धुळे जिल्ह्यामध्ये देखील तीव्र स्वरूपाचे या ठिकाणी आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून व ज्येष्ठ काही चळवळीचे जे आंबेडकरी चळवळीचे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन होत आहे. काही एक सांगणार, पहिला प्रश्न असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी आंदोलन चालू आहेत, तसेच बीड मधील एक घटना झाली आहे, त्यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
बीड मधली जी घटना आहे ती अतिशय निंद निंदनीय आहे. त्या व्यक्तीला इतकं क्रूरपणे मारलं की त्याचा पूर्ण अंगाचा पार्ट पार्ट मोकळा केलेला आहे आणि त्या जातीवादी लोकांनी जो प्रसंग आणून टाकलेला आहे तो महाराष्ट्रभर फिरत आहे. तरी त्या माध्यमातून आम्ही सर्वजण आज अमित शहाने जे पण वक्तव्य केलं आहे त्या संदर्भात आम्ही आमच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ येऊन आंदोलन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आमचे पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीचे इथे उपस्थित आहेत. तर बीड मधल्या हा बीडच्या व्यक्तीला अक्षरशः असं बेदम मारलं.
बीड बीडचे
त्या पवनचक्कीच्या संदर्भात त्यांच्या भानगडी होत्या, त्याची नोंद देखील पोलिसांनी घेतली नाही आणि त्याला गाडीत बसून बाहेर नेण्यात आलं आणि त्याची क्रूर हत्या करण्यात आली. हे अतिशय निंदनीय आहे. आम्ही सगळेजण मिळून त्याचा जाहीर निषेध करतो.
आज भाऊ या ठिकाणी परभणीमध्ये एक युवकाची उमेश सूर्यवंशी म्हणून त्याची निर्दयपणे हत्या करण्यात आली, त्यावर आंबेडकरी चळवळीच्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आक्रोश निर्माण झाला, काय सांगणार?
माझं ते ते तुम्ही जे बीडचं सांगताय ना, तर बीडचं ते आंबेडकर जयंती ही पहिली गोष्ट परभणीची जी घटना झालेली आहे त्याचा पहिली गोष्ट मी निश्चित करतोय. आणि त्यात पोलिसांनी तपासाला फार दुरंगी केलेली आहे. का तर जो तपास पाहिजे तसा तपास तो परभणीचा आजही होत नाहीये. आणि त्यांनी विधान परिषदेमध्ये मी आता नेहमी चॅनल बघतोय तर त्यांनी तो दुसरा बीडचा एक मुद्दा टाकून दिलेला आहे. आणि जो हा मुद्दा आहे परभणीचा, हा मुद्दा कोणीच उचलायला तयार नाहीये. आणि जो पोलीस प्रशासन आहे त्याच्यावर कोणी बोलायलाही तयार नाहीये. ज्यांच्या जे पोलिसांनी मारलं असेल, ज्यांचं हे केलं असेल, तुम्ही थोडं काही आता जरांगे पाटीलचे भरपूर आंदोलन बघितलं तुम्ही, त्यावेळेस महिलांना पोलिसांनी पोलिसांनी इतकं मारलेलं होतं, पोलिसांना मारलेलं होतं त्या लोकांनी, पण एकही मीडियावाल्यांनी दाखवलं नाही. आणि जे त्यांना मारलेलं होतं दोन तीन महिलांना, त्या मीडियाने एवढी उचलून धरलं. आणि ही जी गोष्ट आहे परभणीची, हा एवढा मार मारलेला तो त्यांनी सगळ्या मुलाला, तो मारता मारता दुसऱ्या दिवशी लाकरला मेलेला आहे. तर त्याच्यावर पोलीस प्रशासनाने काय केलं, तिथलं आयजीने काय केलं, एसपीने काय केली, चौकशा लावल्या आहे का? तिथला पी I कोण होता? तो पी I आम्हाला असं शंका आहे तो भीमा गोरेगाव दोन हजार अठरा मध्ये हा पी I होता.
हाच पी I होता कोण म्हणून तो हा नारद पी I कोण आहे याला याच्यावर की शासनाने तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि याला आदेश देणारे कोण आहे पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे, त्यांच्यावर बी तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. नाही वंचित बहुजन आघाडी ही संपूर्ण राज्यभर आंदोलन करेल मोठ्या प्रमाणाने.
तुम्ही बघू शकता, अमित शहा यांनी देखील या ठिकाणी एक वक्तव्य केल्यानंतर मोठा प्रतिसाद हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण अ, ज- जिल्ह्यामध्ये. सर, काय सांगणार? अमित शहाचं असं वक्तव्य आलंय की आंबेडकर आंबेडकर, पण त्यांचं असं देखील म्हणणं आहे की काँग्रेसने देखील अ, बाबासाहेबांचा अपमान केला होता. काय सांगणार?
याबद्दल तर एवढंच सांगता येईल की ज्यावेळी काँग्रेसने बाबासाहेबांना बाबासाहेबांचा पराभव केला त्या पिरियडला वातावरण वेगळं होतं, पण त्यावेळी देखील हेच आर एस एसचे काही पट्टू आणि डाव्या आघाडीच्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांना तिथे हरवलं. या गोष्टी एकोणीसशे बावन्नच्या आहेत. एकोणीसशे बावन्नला बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं, तेवढीच काँग्रेस जबाबदार आहे. आम्ही तर असं म्हणतो की बीजेपी बीजेपी काय आणि काँग्रेस काय, आमच्यासाठी दोन्ही सारखे आहेत. बीजेपी असो काँग्रेस असो, दोन्ही आर एस एस वादी आहेत.
तर काय सांगणार ज्येष्ठ लेखील, आज जे परिणाम या पूर्ण भारतामध्ये होत आहे, काय सांगणार?
आज जे भाजपचे पदाधिकारी, नुसते पदाधिकारी, प्रशासनाचे पदाधिकारी पदाधिकारी ही मंडळी जी वणवा पेटवते, त्यांची चूक झाली. चूक झाकण्यासाठी काँग्रेसने हा अपमान केलेला आहे असे ते निदर्शनं करतायत. ती ती वेळ कोणती होती? काँग्रेसने जी वेळ आणली ती वेळ वेगळी होती. हे आता जाणून बुजून आणि जर काँग्रेसला द्वेष करायचा असता तर गांधींनी नेहरू आणि त्यावेळच्या राष्ट्रपती प्रसाद म्हणजे राजेंद्र प्रसाद यांना सांगितलं नसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सदस्यत्व गेलेलं आहे. का गेलेलं आहे? तर बंगालचा जो मतदारसंघ होता तो पाकिस्तानमध्ये गेला आणि त्यांचं सदस्यत्व रद्द झालेलं आहे. तर ते सदस्य आपल्या घटना समितीमध्ये पाहिजेत म्हणून त्यांनी आग्रह करून बॅरिस्टर जयकर यांचा राजीनामा घेऊन बिनविरोध निवडून दिलेला आहे.
तर काय सांगणार, आज बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाची हाक दिली होती, काय सांगणार?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी काल चर्चगेट मुंबईला चर्चगेट येथे अमित शहाच्या विरोधात मोठं आंदोलन केलं आणि या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्रातील तमाम वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन केले की गावोगावी अमित शहाचा निदर्श निदर्शन करण्यात यावा, अमित शहाचा निषेध करण्यात यावा. या अमित शहा हा एक निर् निर्बुद्ध आणि तडीपार असलेला माणूस, एक अ, विश्वरत्न असलेले आणि नॉलेज ऑफ सिम्बल, जगा जगाच्या पाठीवर एकमेव असे एक अ, पुरस्कार मिळालेले व्यक्ती जे बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम आंबेडकरवादी समूहासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आन बान शान गर्व आणि स्वर्ग सगळं काही मिळवून देणारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत.
आपल्या याच्यामधून काय बाळासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक ठिकाणी आंदोलन करण्याची आणि आपली भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका ही अशीच असणार की जो जो जेव्हा जेव्हा बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकर कुटुंबीय आणि त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे अ, पदाधिकारी किंवा या ठिकाणी गोरगरीब दीनदलित यांच्यावर जेव्हा जेव्हा अन्याय होईल, जुलूम होईल, त्या त्यावेळेस वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीवर रणांगणात उतरेल आणि या धडा शिकवेल.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो मुद्दा गाजलेला आहे, अमित शहाचा असेल, काँग्रेसचा असेल, यांनी या प्रसंगामध्ये जे मुद्दा या ठिकाणी गाजलेला आहे त्या मुद्द्याच्या माध्यमातून आज वंचित बहुजन आघाडी आणि या संदर्भामध्ये संपूर्ण आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून अमित शहा यांचा राजीनाम्याची हाक या ठिकाणी देण्यात आली. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरू असे देखील माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी सांगितलं आणि लवकरात लवकर त्यांचा राजीनामा व्हावा असे देखील या ठिकाणी आज धुळेकर जनतेची या ठिकाणी मागणी. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, D चोवीस तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.